नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, my maths education या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण इयत्ता सातवीचं प्रकरण आठवं बैजिक राशी व त्यावरील क्रिया algebraic expressions and operations on them या प्रकरणाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तुम्हाला माहित आहे बैजिक राशी अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स, इथं एक उदाहरण घेतलंय. तीन एक्स या राशीमध्ये तीन हा एक्स या चलाचा सहगुणक, अर्थात त्याला आपण कोइफिशियंट असं म्हणतो. तीन एक्स या राशीमध्ये इथं तीन हा सहगुणक आहे आणि एक्स हे चल आहे. मग तीन एक्स या राशी तीन हा एक्स या चलाचा सहगुणक कोइफिशियंट आहे. मायनस फिफ्टीन टी वजा पंधरा टी मध्ये मायनस फिफ्टीन टी यामध्ये मायनस फिफ्टीन हा सहगुणक कोइफिशियंट कोणत्या चलाचा, तर टी या चलाचा. टी या चलाचा मायनस फिफ्टीन हा सहगुणक आहे. ज्या राशीमध्ये ज्या राशीत गुणाकार ही एकच क्रिया असते त्या राशीला पद किंवा त्यालाच टर्म असं म्हणतात. बैजिक राशी एकपदी असते किंवा अनेक पदांची बेरीज असते. बैजिक राशीमध्ये कधी कधी एक पद असतं, कधी कधी दोन पद असतात, कधी तीन असतात किंवा कधी अनेक पदांची बेरीज असते. In the expressions three x, three is the coefficient of variable x. In the expression minus fifteen t, minus fifteen is the coefficient of variable t. And expressions in which multiplication is the only operation is called term. जेव्हा बैजिक राशीमध्ये गुणाकार ही एकच क्रिया असते त्या राशीला आपण पद किंवा टर्म असं म्हणणार आहोत. An algebraic expressions many may have one term or may be the sum of several terms. बैजिक राशीमध्ये एक पद असतं किंवा काही वेळा अनेक पदांची बेरीज झालेली असते. तर बैजिक राशी पद कशाला म्हणायचं, बैजिक राशी कशाला म्हणायचं आहे, अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स म्हणजे काय, या घटकाची माहिती घेत असताना आपण त्या राशीतलं पद कशाला म्हणायचं आहे किंवा बैजिक राशीमध्ये ही बैजिक राशी ही एक पदी असते किंवा ती अनेक पदांची बेरीज असते, हा भाग पाहिल्यानंतर आपणाला आता पुढील अभ्यासाला जायचं आहे. फिफ्टीन मायनस एक्स या बैजिक राशीत दोन पदं आहेत.
पहिले पद पंधरा ही एक संख्या आहे. पंधरा वजा एक्स या बैजिक राशीत दोन पद आहेत. ती दोन पदं कोणती? तर एक पद आहे पंधरा आणि दुसरं पद आहे एक्स. तर या दोन पदांची या ठिकाणी वजाबाकी झालेली आहे. Fifteen minus x is equal to fifteen plus minus x. इथं जी दोन पदं आहेत, पहिलं पद पंधरा अधिक वजा एक्स म्हणजे फिफ्टीन मायनस एक्स, म्हणून दुसरे पद बरोबर एक्स आहे, मायनस एक्स आहे. हे दुसरं पद काय आहे? Minus x. पहिलं पद आहे फिफ्टीन, या पदातील एक्स या चलाचा सहगुणक. आता फिफ्टीन मायनस एक्स असं ज्यावेळी लिहिलेलं आहे तर या एक्स या चलाचा सहगुणक अर्थात तो किती असणार आहे? मायनस वन असणार आहे. हे जर असं असेल फिफ्टीन प्लस एक्स, तर या एक्स या चलाचा सहगुणक असणार आहे प्लस वन. ज्या पदातील चले त्या त्यांचे घातांक समान असतात त्या पदांना सरूप पदे, सजातीय पदे असं म्हणतात. आता इथं समजा पंधरा एक्स आणि सतरा एक्स, इथं चलाचे घातांक सारखे आहेत. इथं एक्सचा घातांक एक आहे, इथं एक्सचा घातांक एक आहे. सहगुणक वेगळे असले तरी चालतील, पण चलाचे घातांक समान आहेत, चल सारखी आहेत, तर अशा पदांना आपण काय म्हणणार आहोत? सरूप पदे किंवा यालाच म्हणतात सजातीय पदे. इथं मग दुसरं जर या ठिकाणी पंधरा एक्सचा वर्ग एक उदाहरण घेतलं आपण, फिफ्टीन एक्स स्क्वेअर आणि इथं आहेत फिफ्टीन एक्स. इथं चल सारखे आहेत, सहगुणक पण सारखे आहेत, कोएफिशियंट सेम सेम आहेत, पण इथं चलाचा घातांक दोन आहे, इथं चलाचा घातांक एक आहे, म्हणून या दोन पदांना सरूप पद म्हणता येणार नाही. ही दोन पद सरूप पद नाहीत किंवा सजातीय पद नाही. यालाच आपण लाईक टर्म्स असं म्हणणार आहोत. Fifteen x square and fifteen x are not like terms, त्याला आपण अनलाईक टर्म्स असं म्हणणार आहोत. ही दोन पदं अनलाईक टर्म आहे. याला जर आपण सेवन वाय स्क्वेअर आणि थ्री वाय स्क्वेअर ही दोन पदं जर घेतली आपण तर हे मात्र सजातीय पद आहेत, लाईक टर्म्स आहेत, कारण इथं वाय या चलाचा सहगुणक दोन आहे, इथल्या पण वाय चलाचा सहगुणक दोन आहे, आणि म्हणून हे दोन पद कसे आहेत? सजातीय पद आहेत किंवा याला आपण सरूप पदे असं म्हणणार आहोत.
The algebraic expression fifteen minus x has two terms. The first term fifteen is the number, the second term is minus x. Here the coefficient of the variable x is minus one. In this algebraic expression fifteen minus x, here the coefficient of variable x is minus one. First term is fifteen, second term is minus x. Terms which have the same variables with the same powers are called like terms. Here fifteen x square and fifteen x, variable are same but powers of variable not same. Here power of in uh, second example fifteen x, there are power of x is one and uh, in first term power of x square is square two. Therefore fifteen x square and fifteen x is not a uh, like terms, that is a unlike terms. या दोन पदांना विजातीय पद असं म्हणणार आहोत आपण किंवा अनलाइक टर्म असं म्हणणार आहोत. परंतु इथं सात वाय वर्ग आणि तीन वाय वर्ग ही जी दोन पदं आहेत यांना मात्र आपण लाईक टर्म्स म्हणू किंवा सजातीय पद म्हणू. आता आपण बैजिक राशीचे प्रकार, टाइप्स ऑफ अल्जेब्रिक एक्सप्रेशन या घटकाविषयी माहिती घेऊ. Expressions are named after the number of terms they have. Expressions with one term are called monomials. Those with two terms binomials, with three terms trinomials, and if they have more than three terms they are called polynomials. पदाच्या संख्येवरून राशीची नावं ठरतात. एक पद असल्यास एक पद एक पद राशी, दोन पद असल्यास द्विपद राशी, तीन पद असल्यास त्रिपद राशी, तीनहून अधिक जास्त पदे असल्यास बहुपद राशी असे नाव दिले जाते. एक पद राशी, काही इथं काही उदाहरणं दिली आहेत त्याचा आपण विचार करू की एक पद राशी मोनोमियल्स चार एक्स ही एक पद राशी, एकच पद आहे यामध्ये. नंतर पाच छेद सहा यम इथं एकच पद आहे, वजा सात minus seven is a monomial. In second example two x minus three y, there are two terms, two x first term and second term is minus three y. Therefore two x minus three y is a binomials, याला आपण द्विपद राशी म्हणणार आहोत. तसं एकवीस अधिक दोन वाय दोन बी यामध्ये पण दोन पद आहेत, एक एकवीस हे पद आहे, दुसरं दोन बी हे पद आहे, दोन पद आहेत म्हणून द्विपद राशी, यालाच काय म्हणणार आहोत आपण बायनॉमियल. आणखी एक उदाहरण घेतलं आहे तीन एम एन वजा पाच एम वर्ग एन, इथं पण दोन पद आहेत, याला आपण द्विपद राशी म्हणू.
त्यानंतर इथं पाहिलं आपण की ज्या राशीमध्ये तीन पद असतात, तीन पद असल्यास त्याला आपण त्रिपद राशी म्हणतो. मग ए अधिक बी अधिक सी, तीन पद आहेत, त्रिपद राशी. एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सहा या पण राशीमध्ये तीन पद आहेत, याला पण आपण ट्रायनॉमियल किंवा त्रिपद राशी म्हणू. आठ ए घन eight a cube minus five a square b plus c, there are three terms, therefore a cube minus five a square b plus c is a trinomial. म्हणजे या राशी तीन पद आहेत म्हणून याला आपण त्रिपद राशी म्हणू. त्यानंतर इथं पाहिलं आपण की तीनहून जास्त पदे असल्यास बहुपद राशी असं नाव दिलं जातं. आता इथं एक दोन तीन चार एक दोन तीन चार या दोन्ही उदाहरणामध्ये, या उदाहरणामध्ये पाच पद आहेत. There are five terms and in first example there are four terms, चार पद आहेत. आणि मग या राशीला आपण काय म्हणू, याला म्हणणार आहोत आपण बहुपद राशी. चार तीन पेक्षा जास्त पद आहेत म्हणून याला आपण बहुपदी किंवा बहुपद राशी किंवा पॉलिनॉमियल्स अशा पद्धतीनं या राशीला आपण म्हणणार आहोत. तर आपण बैजिक राशीचे प्रकार पाहिले. एकच पद असेल तर त्याला आपण बहु एकपद राशी किंवा मोनोमियल्स असं म्हणतो. द्वि दोन पद असतील तर द्विपद राशी किंवा बायनॉमियल्स, तीन तीन पद असतील तर त्याला त्रिपद राशी किंवा ट्रायनॉमियल्स, आणि तीन पेक्षा जास्त पद असतील तर त्या राशींना आपण बहुपदी किंवा पॉलिनॉमियल्स अशा पद्धतीची नावं देत असतो. सराव संच बत्तीस, Practiceset thirty two, खालील राशींचे पदांच्या संख्येवरून एक पद राशी, द्विपद राशी इत्यादी प्रकारे वर्गीकरण करा. Classify the following algebraic expressions. काय करायचं, या ज्या बैजिक राशी दिलेल्या आहेत यांचं करायचं आहे आपणाला वर्गीकरण. सेवन एक्स यापैकी कोणत्या गटामध्ये येईल, यामध्ये एकच पद आहे म्हणून हे येईल एक पद राशीमध्ये seven x. Five y minus seven z, दोन पद आहेत, हे बायनॉमियल म्हणजेच ते या ठिकाणी येईल पाच वाय मायनस सेवन झेड, याला आपण काय म्हणणार आहोत मोनोमियल. इथं बायनॉमियल, ट्रायनॉमियल अँड पॉलिनॉमियल. तर दुसरं उदाहरण पाहिलं आपण ते five y minus seven z हे येईल बायनॉमियल मध्ये, द्विपद राशीमध्ये. नंतर तीन एक्स घन वजा पाच एक्स वर्ग वजा अकरा यामध्ये तीन पद आहेत एकूण, तर ते या त्रिपद राशीमध्ये येईल तीन एक्स वर्ग वजा तीन एक्स घन three x cube minus five x square minus eleven. नंतर इथं एक दोन तीन चार, चौथ्या उदाहरणात चार पद आहेत म्हणून चौथं उदाहरण हे बहुपद राशीमध्ये येईल, पॉलिनॉमियलमध्ये येईल. One minus eight a minus seven a square minus seven a cube. त्यानंतर पाचवं उदाहरण पहा, five m minus three, there are two terms, therefore it is a binomial. ही काय आहे, दोन पद आहेत म्हणून द्विपद राशी आहे. पाच यम वजा तीन. त्यानंतर ए, पुढच्या उदाहरणामध्ये एकच पद आहे म्हणून हे येईल मोनोमियल एक पदी. नंतर चार हे एकच पद आहे, चार सुद्धा यामध्येच येईल एक पद राशीमध्ये. आणि आता इथं तीन पद आहे, तीन वाय वर्ग वजा सात वाय अधिक पाच, तर याला आपण काय म्हणणार आहोत, तर त्रिपद राशी किंवा ट्रायनॉमियल. तीन वाय वर्ग वजा सात वाय अधिक पाच. अतिशय सोपा असणारा सराव संच हा thirty two practice set thirty two आपण या ठिकाणी अभ्यासला. निश्चितच तुम्हाला यावरची उदाहरणं आता सोडवता येतील किंवा हे तुम्हाला कळलेलं असेल या उदाहरणावरून की अतिशय सोपा असणारा हा भाग आपण या ठिकाणी पाहिला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.